जय भारत. Republican News India मध्ये पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे कोथरूड या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11मध्ये. तर आपल्यासोबत आहेत तृप्तीताई निलेश शिंदे. तर या वार्डामधून आपण त्यांच्या संग जाणून घेऊयात की या वार्डाचं जी उमेदवारी आहे ती उमेदवारी त्यांना भेटलेली आहे, तर काय सांगाल आपण?
नमस्कार, माझं नाव तृप्ती निलेश शिंदे. गेले अनेक वर्ष या प्रभागात काम करते. त्या काम करण्याची आज पोचपावती म्हणून मला या निवडणुकीला संधी मिळाली आहे, अधिकृत उमेदवार झाली आहे. खूप मनापासून काम केले, त्यामुळे ही पोचपावती मी समजेन.
या ठिकाणी आपण निवडून आल्यानंतर महिलांसाठी कोणते उपक्रम घेणार आहात आपण?
महिलांसाठी महिला सबलीकरणातून अनेक विविध कोर्सेस, जे काही आर्थिक परिस्थिती आहे की बाबा त्यांना फी भरण्यास जे काही प्रॉब्लेम येतात त्याच्यासाठी काही शिलाई क्लासेस असू दे, आरी वर्क असू दे, स्वयंरोजगार असू दे, अनेक जे महिलांसाठी ज्या काही पुणे महानगरपालिकेच्या योजना आहेत ते पुरवण्याचं काम मी नक्कीच करेन.
या
जी काही विकास कामं आहेत झालेली किंवा मला अजून खूप कामं करायची आहेत, जी विकास कामं रखडलेली आहेत तर नक्कीच मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
लोकांच्या तोंडून नेहमी एक नाव पुढे येते, म्हणजे आता तुमचं नाव सध्या लोकांच्या तोंडून पुढे येत आहे.
हो, नक्कीच, कारण काम पण बरेच वर्ष झालं मी या प्रभागात तळागाळातून काम केलेलं आहे. प्रत्येक महिलेला म्हणजे माझ्या प्रभागातील महिला काय दिवसातून म्हणजे कुठल्या दिवसातून कशी जाते हे मला माहिती आहे की बाबा आजकाल ड्रेनेज समस्या असू दे, पाण्याची समस्या असू दे, लाईटची समस्या असू दे किंवा महिला सुरक्षिततेसाठी काय जे काही करता येईल ते नक्कीच मी करण्याचा प्रयत्न करेन.
या प्रभागामध्ये कचऱ्यासारख्या समस्या आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, या समस्येवर कुठलं निवारण होणार आहे का?
हो, कारण की खूप वर्ष झालं ड्रेनेजच्या लाईन्स बदललेल्या नाही आहेत. सर्वप्रथम त्या बदलणे हेच माझं एक ध्येय आहे आता. आणि कचऱ्याच्या गाड्या वेळेत प्रभागात कशा फिरणार हे देखील मी यावर काम करणार.
या ठिकाणी आपल्या प्रभागामधनं विधवा महिलांसाठी वगैरे कुठलं परिपूर्ण काम होणार आहे का आपल्याकडनं?
ज्या काही योजना असतील म्हणजे पुणे महानगरपालिकेअंतर्गत तर त्या योजना नक्कीच विधवा महिलांसाठी असतील तर त्या नक्कीच मी पुरवणार.
लोकांनी तुम्हालाच निवडून का द्यावं?